ed CBI बाजूला ठेवून लढून दाखवा असं म्हणत संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलंय. मी पळणारा नाही, लढणारा आहे असं फडणवीसांचं वक्तव्य आहे आणि या संदर्भात आता संजय राऊतांनी आव्हान दिलंय थेट फडणवीसांना. ed CBI बाजूला ठेवून लढून दाखवा असं आव्हान राऊतांनी फडणवीसांना दिलंय. devendrafadnavis यांना sanjay raut यांनी दिलेलं हे आव्हान आहे. मी पळणारा नाही, लढणारा आहे असं फडणवीसांनी म्हटलं होतं आणि त्या संदर्भात आता राऊतांनी थेट आव्हान दिलंय. ed CBI बाजूला ठेवून लढून दाखवा असं राऊतांनी म्हटलंय.
की मला मोकळं करून काम करायची संधी द्या, त्यावेळी ते निराशेतून बोललो नाही. devendrafadnavis हा पळणारा व्यक्ती नाही, हा लढणारा व्यक्ती आहे. अरे आमची प्रेरणा काय आहे? चारीकडनं घेरल्यानंतर पुरंदरचा तह करणारे आणि नंतर पुन्हा पूर्ण ताकदीने मैदानात उतरून ते सर्व किल्ले पुन्हा जिंकणारे छत्रपती शिवराय, हे आमची प्रेरणा आहे. त्यामुळे कोणाला जर असं वाटलं असेल की मी निराश झालो किंवा भावनेच्या भरात बोललो तर ते सत्य नाही.
कल फडणवीस का भाषण मैं सुन रहा था कि मैं भागने वाला नहीं हूं, मैं लड़ने वाला हूं. भाई ed CBI के हथियार बाजू में निकालो और लड़के दिखाइए. ed CBI police income tax एक बाजू में करो और मैदान में आकर दिखाइए. हमारे सामने एक मिनट आप मैदान में नहीं टिकोगे. ed CBI किस बार ये जो एजेंसीज है आप उनका मिसयूज करते हो और हमसे लड़ते हो. बाकी आपके पास है क्या? आप जैसे डरपोक लोग मैंने पूरे राजनीतिक मेरे जीवन में नहीं देखे हैं.